नमस्कार मित्रांनो, आज असा आमच्या 1998-99 ह्या बॅचचा गेट टुगेदर. ह्या शाळेमध्ये आम्ही 5वी ते 10वीपर्यंत शिकलो. शाळा असा रयत शिक्षण संस्थेचा श्री शिवाजी हायस्कूल तुळस, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग.
सर्वांचं अगोदर स्वागत.
इयत्ता 5वीमध्ये जेव्हा आम्ही पदार्पण केला तेव्हा आमच्या वर्गाची पटसंख्या होती 52. पण ह्या 52पैकी काही मोजकेच विद्यार्थी या ठिकाणी जमा झाले.
हो, अगदी. प्राण्यांना सुद्धा कळतं आपला जन्म काय, पण आपल्याला कळायला आयुष्य. मग झालं येणार आम्ही.
आपण नेहमी भेटतो. चल, उद्या होती आपली विजिट, आजच झाली.
उद्याची मी कॅन्सल केली ना.
या ठिकाणी दोन विद्यार्थ्यांचा आर्ग्युमेंट चालू होता, डिसोजा सरांका आमंत्रण कोणी देवचा आणि कोणी देऊक नाही.
घेऊन आले सांगा मी. हॅलो, मी सांगणारच नव्हते, तेच तर सांगतेय. मग नाही नाही, अजिबात नाही. तुम्ही आज कुठे? वरती जाऊया. आता मी तुम्हाला आमंत्रण करते, नाही, आमंत्रण करते, आता लगेच या इकडे.
सध्या मुलांका शाळेची सुट्टी असा. शिवाजी हायस्कूल 15 जूनला सुरू जातला. तरी पण आम्ही आमच्या काही शिक्षकांका आमंत्रण या ठिकाणी दिलेलं होता. त्यापैकी डिसोजा सर, घोडे पाटील सर आणि देसाई सर हे तिन्ही शिक्षक या ठिकाणी अगदी आवर्जून हक्काने आमच्या गेट टुगेदरसाठी इले होते. ह्यो असा आमच्या शाळेचो हॉल आणि ह्या हॉलच्या बोर्डवरती आमचा स्वागत करण्यासाठी या ठिकाणी सगळा सुंदर अक्षरामध्ये लिहिलेला होता. माजी विद्यार्थी मेळावा 1998-99 ही बॅच. अजून बरोच वेळ होतो आमचो कार्यक्रम सुरू होण्यासाठी. तोपर्यंत म्हटला सगळेजण आपण शाळेचे वर्ग आणि पूर्ण शाळा परत एकदा बघून घेऊया.
पाचवी, सहावी, सातवी.
ह्यो होतो आमच्या आठवणीचो उजाळो.
सातवीचा वर्ग माझा आवडतो वर्ग, बरा वाटतो. हो, सहावी.
पाचवीचं खंय गेली? पाचवी, सहावी खंय गेली?
इयत्ता पाचवी. हे ग्रंथालय हडे केलंय रे मरे आता.
अरे, सहावी खंय रे?
हा हो का सहावी? प्रयोगशाळा ही का इथे होती?
आम्ही लहानाचे मोठे 5वी ते 10वीपर्यंत ह्याच शाळेमध्ये झालो. ह्या शाळेच्या मातीमध्ये खेळलो, वाढलो. बघून खूप मन अगदी आमचा भरानीला होता.
जा रे, एका धडा पाठ करून यायचा. आपण कुठे कुठे गेलो सायकल घेऊन.
तेवढ्यात आमचे लाडके हिंदीचे शिक्षक देसाई सर यांचा आगमन झाला.
खूप वर्षांनी भेट झाली. तर शांत दिसू दे मला. तर वेगळा जरा.
परत दिसतो ना, कारण मुलांचे टोपे मोठे व्हायचे आणि डोके लहान व्हायचे. कॉमेडी दिसत पोरं परत बघताना.
देसाई सर जुन्या आठवणींका उजाळा देत होते. एक एक गोष्टी आठवणी करून आम्ही पण त्यांका देत होतो. असं करता करता आमचो कार्यक्रम सुरू झालो. रयत शिक्षण संस्था ही कर्मवीर भाऊराव पाटील यांनी उभी केली. छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या फोटोंका हार घालून सगळी पूजा वगैरे या ठिकाणी करण्यात आली. त्याच्यानंतर ह्या आमच्या गेट टुगेदरच्या कार्यक्रमासाठी गेलेल्या आमच्या सगळ्या शिक्षकांचं स्वागत पुष्पगुच्छ, शाल, नारळ वगैरे देऊन करण्यात येईल. ह्या आमच्या कार्यक्रमासाठी इलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत पण करण्यात येईल. त्यापैकी संदीप पेडणेकर, त्याच्यानंतर निलेश सावंत, योगेश तांडेल, पांडुरंग बर्डे, प्रवीण कांदळकर, अमित पवार, अतुल तुळसकर, दीपाली पवार जी सध्या सरपंच असा तुळस गावाची, त्याच्यानंतर शैला धुरी,
मी देसाई सरांना विनंती करते की त्यांनी
अर्चना परब,
अर्चना परब,
पद्माक्षी मराठे,
पद्माक्षी मराठे, सूर्यकांत गोळम.
त्याच्यानंतर मी स्वतः सूर्यकांत गोळम,
सरांना विनंती करते की त्यांनी स्वागत.
स्वप्ना मराठे.
आणि मैत्रिणी, खंत थोडीशी वाटते की आपली बॅच मला वाटतं 52ची असून आणि आता एवढे कमी विद्यार्थी इथे उपस्थित आहेत, त्याची जराशी मला खंत वाटते.
कार्यक्रम सुरू असतानाच आमच्या लाडक्या डिसोजा सरांचा आगमन झाला. त्यांचाही आम्ही शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केला.
व्यासपीठावर त्यांनी विराजमान.
त्याच्यानंतर आम्ही बऱ्याच विद्यार्थ्यांचा मनोगतसुद्धा या ठिकाणी स्टेजवरती करून घेतला.
वापरायला देतो आणि जेणेकरून ते सुस्थितीत आणून दिलं पाहिजे, त्याच्यासाठी ते आम्ही मिनिमम
जवळजवळ 4 वर्षापूर्वी एक स्पर्धा परीक्षा केंद्र सुरू केलं होतं आणि त्या दरम्यान
वाघेरीवाडी गावाकडचं शिक्षण पूर्ण झालं आणि मी मुंबईमध्ये शिफ्ट झालो. शापूरजी पालनजीला होतो मी सिव्हिलला, माझं अकाउंट्स होतं. त्याच्यानंतर मी 3 वर्ष देशाच्या बाहेरही गेलो, वेस्ट आफ्रिकेला, गांबिया कंट्रीमध्ये होतो. तो प्रोजेक्ट संपल्यावर परत भारतात मुंबई, पुणे असं करत करत 2020ला लॉकडाऊनमध्ये परमनंटली गावी शिफ्ट झालो. आता वेंगुर्ल्यामध्ये एका पतसंस्थेमध्ये काम करतोय आणि आता गावी सोशल वर्क आणि सगळ्या गोष्टी चालू आहेत. धन्यवाद.
जॉब करते, मुंबईत राहते. नमस्कार, मी पहिली अर्चनाची सौ अर्चना सुभाष गुरव. मी आहे युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई.
मी आताची पद्माक्षी मंदार सातवळेकर. माझा पद्माक्षी सातवळेकर गृह उद्योग म्हणून मी
समितीला काम करतो एज्युकेशन डिपार्टमेंटला. धन्यवाद.
आणि विश्वास साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष लाभलेल्या प्रभारी मुख्याध्यापक समित तुळसकर सर आणि आपल्या
गावच्या सरपंच सन्माननीय परब मॅडम, त्याचबरोबर या
आणि आपण सर्वजण की ज्यांच्यामुळे आम्ही आज सर्वजण एकत्र आलेलो आहोत आणि खरंच इच्छा होती की हा एक उपक्रम राबवला.
सर्व शिक्षकांची भाषण झाल्यानंतर आम्ही आमच्या शाळेसाठी एक छोटीशी देणगी दिली.
मी पहिल्यांदा पैकी अजून या गावच्या प्रथम नागरिक.
सर्वस्वी तुमचा आभार मानतो. पुढच्या वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा देतो. आरोग्य, सुख, समाधान तुमच्या आयुष्यामध्ये लाभो अशी मी श्री जयतीर चरणी प्रार्थना करतो आणि हा कार्यक्रम संपण्यापूर्वी एक गुड न्यूज देणार आहे.
घोडेपाटील सरांनी पूर्ण कार्यक्रम झाल्यानंतर आमच्यासाठी एक वर्गामध्ये सुविचार लिहिलेला होतो. सुविचार असो असा, ध्येय तीच व्यक्ती गाठू शकते जिच्या स्वप्नामध्ये उमेद असते. सुंदर सुविचार आमच्यासाठी दिलो होतो. सगळं कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही सगळे विद्यार्थी एका वर्गामध्ये जमा झालो. एकमेकाचे गप्पा गोष्टी, जुन्या आठवणी हे सगळे काढून नंतर आम्ही सगळेजण एकत्र जेवण्यासाठी गेलो आणि त्याच्यानंतर जेवणाचा कार्यक्रम झालो आणि आम्ही सगळेजण आमच्या घरी निघून गेलो. परत एकदा असंच कार्यक्रम करूया म्हणून सगळ्यांनी आश्वासन पण दिला. धन्यवाद.